नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुडशिंगी उपसरपंचपदी चुरशीने झालेल्या मतदानात ललिता मारुती अनुसे यांची सहा विरोधी पाच अशी केवळ एक मताने निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. मुडशिंगी येथे उपसरपंचपदी झालेल्या मतदानासाठी ललिता मारुती अनुसे यांची निवड झाली. सभेचे अध्यक्षस्थानी सरपंच गजानन जाधव होते. हनुमान शेतकरी ग्रामविकास आघाडी अंतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच विश्वनाथ कांबळे यांनी राजीनामा दिला होता. उपसरपंचपदी निवड करताना हनुमान शेतकरी ग्रामविकास आघाडीकडून ललिता अनुसे तर विरोधी शेतकरी ग्रामविकास आघाडीकडून अझरुद्दीन पेंढारी यांनी अर्ज दाखल केला होता. सभेचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी प्रत्यक्ष हात उंचावून उपसरपंच निवड केली. यामध्ये ललिता अनुसे यांना पाच व अझरुद्दीन पेंढारी यांना पाच अशी समान मते मिळाली. सरपंच गजानन जाधव यांनी आपल्या विशेष मताचा अधिकार ललिता अनुसे यांना दिला. यामुळे ललिता अनुसे या सहा विरुद्ध पाच अशा एक मताने विजयी झाल्याची घोषणा सभेचे अध्यक्ष सरपंच गजानन जाधव यांनी केली. कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतषबाजी केली. नूतन उपसरपंच ललिता अनुसे यांचा ग्रामपंचायतीमार्फत सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विश्वनाथ कांबळे, फातिमा पेंढारी, नंदा कांबळे, शिवाजी भोसले, अझरुद्दीन पेंढारी, विनायक इंगवले, नंदा पाटील, पल्लवी शिंगाडे, ग्रामसेवक संदीप कांबळे उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी निवास चौगले.